तुमच्यासोबत असं कधी झालंय का की दिवसातून मी 10-15 जॉबसाठी अप्लाय करतोय, पण एकाही ठिकाणी जॉबमध्ये सिलेक्शन होत नाही? दरवेळी 2-3 दिवसानंतर टाइम जातो की your profile is not shortlisted. मला माहिती आहे ही खूप जास्त डिप्रेसिंग स्टेज असते. आपण एवढ्या सगळ्या जॉबला अप्लाय करतो, आपल्याला वाटतं की ह्या जॉबमध्ये जे स्किल्स आहेत ते माझ्याकडे तर आहेत, इथं तरी सिलेक्शन व्हायला पाहिजे, पण होत नाही. काय करायचं काय कळत नाही. तर बऱ्याचशा वेळा आपल्या रेझ्युमेमध्ये चूक असते, ज्यामुळे आपल्याला जॉबमध्ये सिलेक्शन नाही होत. आणि आत्ता मला 6-7 वर्ष झाल्यानंतर मला कळतंय की मी नक्की काय काय चुका केल्या होत्या ज्यामुळे तेव्हा माझं सिलेक्शन होत नव्हतं, आणि त्या चुका तुम्ही आत्ता अवॉइड कराव्या म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर कळेल की आपण कोणत्या चुका करतो आणि ज्या अवॉइड केल्या तर आपल्याला जी आपली ड्रीम कंपनी असते त्यामध्ये सिलेक्शन होण्यासाठी जास्त हेल्पफुल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या रिझ्युमेमधल्या चुका कळतील आणि तुम्ही तुमच्या ड्रीम कंपनीमध्ये जाऊ शकाल. पहिली खूप मोठी चूक जी आपण नेहमी जॉब अप्लाय करताना करतो ती म्हणजे युजिंग जेनेरिक रेझ्युमे. आता हे काय आहे, आपण कॉलेजमध्ये असतो ना तेव्हा कोणीतरी एखाद्या टॉपरनी एक रेझ्युमे बनवलेला असतो आणि कसं असतं, आपण सगळे तेच सब्जेक्टवरती काम केलं असतं, प्रोजेक्ट पण ऑलमोस्ट सेमच असतात, सब्जेक्ट तर ते सेम असतात. आणि मग आपण काय म्हणतो की सेम फॉर्मॅट यूज करूया, त्याने जे जॉबची समरी किंवा प्रोफाईलची समरी लिहिली तीच लिहायची, खाली मग प्रोजेक्ट लिहायचे, एज्युकेशन लिहायचं आणि 2-3 काहीतरी सर्टिफिकेशन टाकायचे आणि असा एक रेझ्युमे त्या टॉपरनी बनवलेला असतो. आपण तोच रेझ्युमे घेतो आणि थोडंफार चेंजेस करून आपलं त्यात नाव टाकून झालं, दिसला जॉब की त्याला ते रेझ्युमे अप्लाय करून टाकायचं. आता ह्यामध्ये काय होतं की तुमच्या स्वतःचे जे स्किल्स असतात ते त्यातून स्टँड आउट नाही होत, कारण की तुमच्या क्लासचे आणि बऱ्याचशा लोकांचे सेम रेझ्युमे झाले असतात. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा पण तुम्ही एखाद्या जॉबला अप्लाय करता त्यावेळेस प्रत्येक जॉबसाठी एक स्किल सेट रिक्वायर्ड असतं. तुम्ही कोणताही जॉब करा, प्रत्येकासाठी काहीतरी स्किल्स रिक्वायर्ड असतात. पण आपण काय करतो, एक रेझ्युमे बनवलेला असतो, तेच रेझ्युमे प्रत्येक जॉबसाठी अप्लाय करतो. तर ह्याच्यामुळे काय होतं की प्रत्येक जॉबमध्ये कीवर्ड्स असतात, जे स्किल्स रिक्वायर्ड असतात ते कीवर्ड असतात की बाबा HTML यायला पाहिजे, जावास्क्रिप्ट यायला पाहिजे, CSS यायला पाहिजे, जे पण असतं. तर ते जर का स्किल्स तुमच्या जे रेझ्युमेमध्ये नसतील तर तुमचा रेझ्युमे त्या जॉबसाठी शॉर्टलिस्टच होत. तर त्यामुळं एक म्हण आहे जे तुम्हाला माहीत असेल की one size doesn't fit all, म्हणजे एकच रेझ्युमे सगळ्या गोष्टींसाठी नाही चालू शकत. तर आता ह्याच्यावरती सोल्युशन काय आहे की जेव्हा पण तुम्ही एखाद्या जॉबला अप्लाय करणार असाल त्यावेळेस तो जॉब डिस्क्रिप्शन वाचा. ते वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की ह्याच्यासाठी नक्की कोणता रोल पाहिजे किंवा कोणत्या टाईपचे स्किल्स पाहिजेत आणि ते स्किल्सनुसार तुम्ही तुमचा रेझ्युमे अपडेट करा, जेणेकरून तुमचे तिथे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त वाढतात. तर प्लीज ही चूक अवॉइड करा की एक रेझ्युमे बनवायचा आणि जे जॉब दिसेल त्यासाठी तेच रेझ्युमे अप्लाय करायला चालू करा. आता जॉबला अप्लाय करताना आपण दुसरी एक मोठी चूक काय करतो की अनप्रोफेशनल राईट. आता हे अनप्रोफेशनल रायटिंग जे आहे हे फक्त रेझ्युमेच्या रिलेटेड नाही, पण दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही समजा एखाद्याला लिंक्डइनवरती मेसेज करताय त्यावेळेस तुम्ही कसं बोलता हे सगळं प्रोफेशनल असलं पाहिजे. असं नाही की hi bro please refer me for this role, किंवा ईमेल करताना शॉर्टकट्स वापरले, प्लीजला PLZ वापरलं, किंवा म्हणजे काही रँडम गोष्टी, सब्जेक्ट काय टाकला नाही, किंवा ईमेल ID पण एखादा असा रँडम काहीतरी आकडे नंबर विंबर लव, जानू बिनू असलं काही पण टाकलंय, असल्या गोष्टी नाही चालत. तर प्रोफेशनल रायटिंग हे खूप महत्त्वाचं असतं. आता ह्यामध्ये मेनली काय काय चुका असतात मी सांगतो. आणि ह्या चुका मी एकतर फ्रेशर लोकांच्यात तर बघितल्यात, पण जे एक्सपिरियन्स लोक आहेत ते पण ह्या चुका करतात. आता ह्या चुका काय आहेत? पहिली गोष्ट म्हणजे स्पेलिंग मिस्टेक करायच्या किंवा पंक्च्युएशन मिस्टेक किंवा ग्रामरच्या काही पण चुका असू द्या. आता जर का तुम्ही एखादं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आहे तर तुमच्याकडनं हे एक्सपेक्टेड आहे की तुम्ही जे एक डॉक्युमेंट लिहिताय, जे एक डॉक्युमेंट तुमच्या जॉबसाठी खूप महत्त्वाचं, त्याच्यामध्ये हार्डली हजारभर शब्द असतील, ते जर का तुम्ही क्लिअरली नाही लिहू शकत तर कंपनी कसं तुमच्यावर विश्वास ठेवेल की तुम्ही एखादा तुम्हाला जॉब दिल्यानंतर तुम्ही ते ठीकठाक पार कराल. तर ते जर का रिझ्युमे तुम्ही चुकीचं लिहित असाल तर ऑब्व्हियसली कोणतीही कंपनी तुम्हाला सिलेक्ट करून घेणार नाही. आता बऱ्याच वेळा काय करतात, एकतर कॉमाच्या जागी फुल स्टॉप टाकला, फुल स्टॉपच्या जागी सेमी कोलन टाकलं, काही चुका किंवा फुल स्टॉपच टाकला नाही सेंटेन्सच्या शेवटी, किंवा कुठेतरी एक्सक्लेमेशन मार्क टाकून दिलाय. ह्या अशा चुका जेव्हा आपण करतो किंवा एखादा नाव किंवा पत्ता लिहिताना किंवा तुमचं एखादं सर्टिफिकेशन लिहिताना, एखादं स्किल लिहिताना एखादा वर्ड कॅपिटल लेटरमध्ये लिहिलाय, एखादा स्मॉल केसमध्ये लिहिलं किंवा प्रत्येक वर्ड तुम्ही कॅप्समध्ये करत गेलाय, अशा काही रॅन्डम चुका ह्या केल्यानंतर काय होतं की तुमचं एवढं इम्प्रेशन खराब होतं की तुम्हाला सिलेक्टच केलं जातं. आता हे अनप्रोफेशनल रायटिंगमधली दुसरी चूक आपण काय करतो की आउटडेटेड रेझ्युमेचे टेम्पलेट किंवा फॉर्मॅट वापरतो. आता कसं असतं, आपण एक प्रोफेशनलिझम यूज करणं इथं खूप जास्त गरजेचं असतं. आता बघा, तुम्ही एखाद्या जॉबला अप्लाय करताय तर एक फॉर्मॅट चांगला असणं, त्यामधले जे तुम्ही फॉर्मॅटिंग करताय म्हणजे जे स्पेस देताय किंवा एखादं बुलेट पॉईंट लिहिताय किंवा मध्ये जे तुम्ही लाईनच्या मधले स्पेस ठेवताय किंवा तुम्ही जर का एखादा कलर चूज करताय तर कलर पण ब्लॅकच असला पाहिजे. असं नाही की ब्ल्यूमध्येच कुठेतरी बोल्ड केलं आहे, कुठेतरी इटॅलिक किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही डॉटवाले बुलेट पॉईंट यूज केलेत, कुठेतरी टिक मार्कवाले यूज केलेत, कुठेतरी डॅशवाले यूज केले, असं न करता प्रॉपर यूज करणं गरजेचं असतं. तुम्ही एकच कन्सिस्टंट स्टाईल ठेवली पाहिजे, ब्लॅकच कलर यूज केला पाहिजे फॉन्टसाठी. आणि त्यासोबतच असे फिक्स काय काय फॉन्ट ठरलेले आहेत, जसं की टाइम्स न्यू रोमन झालं, एरियल झालं किंवा कॅलिब्री झालं, हेच फॉन्ट तुम्ही यूज केले पाहिजे. कोणतेही रॅन्डम फॉन्ट यूज केल्यानंतर तुमचं एक इम्प्रेशन खराब होतं. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या. आता अनप्रोफेशनल रायटिंगमधली तिसरी चूक म्हणजे टू मच टेक्स्ट, म्हणजे उगी पॅराग्राफच्या पॅराग्राफ लिहिलेत किंवा नुसतं एखादा निबंध लिहायला दिल्यासारखं लिहायचं, त्यामध्ये लोकांना असं काय कळणारच नाही वाचून की नक्की बाबा ह्यातनं ह्याला सांगायचं आहे काय. म्हणजे कसं असतं, जेव्हा असं म्हणतात, मला हे खरं किंवा खोटं माहीत नाही, पण असं म्हणतात की रिझ्युमे जेव्हा एखाद्या HRकडं किंवा कोणत्याही कंपनीकडे जातो, त्यांच्याकडे ॲटलिस्ट फक्त 4 ते 5 सेकंद असतात तुमच्या रेझ्युमेकडे बघायला आणि त्यावरून ते डिसाईड करतात की हे शॉर्टलिस्ट करायचा की नाही. तर ह्याच्यामध्ये तुम्ही अशी काहीतरी गोष्टी टाकण्याची गरज नाही की बाबा एखादा पॅराग्राफ दिला आहे, कोणी पॅराग्राफ वाचणार, तर जे पण तुम्हाला गोष्ट सांगायची तुम्ही बुलेट पॉईंटमध्ये लिहिली पाहिजे की बाबा मी ह्या वर्षी एवढा स्कोअर अचीव केला, ह्या वर्षी मला एवढे पर्सेंटेज मिळाले, किंवा मी कंपनीचं टार्गेट एवढ्या पर्सेंटेजनी वाढवलं, किंवा कंपनीची प्रोडक्टिव्हिटी एवढ्यानं वाढवली, किंवा कंपनीचा रिव्हेन्यू एवढ्या पर्सेंटेजनी वाढवला. कसं असतं, जेवढे तुम्ही नंबर्स ॲड कराल ना तेवढं जास्त इफेक्टिव्ह तुमचा रिझ्यूम बनतो. तुम्ही फक्त टेक्स्ट टाकला की मला हे स्किल येतं, मी हे काम केलंय, मी ते काम केलं, पण त्यामुळं कंपनीला काय फायदा झाला, ते पण टाकणं खूप गरजेचं असतं. तर मग त्यामध्ये नंबर ॲड करणं, परत पर्सेंटेज टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी टाकलं ना तुमचं रेझ्युमे अजून जास्त स्टँड आउट. तर ही गोष्ट करणं खूप जास्त महत्त्वाची. आणि आता अनप्रोफेशनल रायटिंगमधला चौथी चूक, जी खूप जास्त म्हणजे त्या रेझ्युमेकडे कोणी बघत पण नाही, ती चूक आहे की टू मच डिझायनिंग किंवा अनयुज्युअल फॉन्ट. आता बऱ्याचशा लोकांना कशी सवय असते, निळा कलर वापर बॅकग्राऊंडला किंवा काहीतरी एखादी इमेज टाक किंवा एवढ्या डिझाईन कर की टेक्स्टलाच जागा नाही राहिली, इकडच्या साईडला एक लाईन, इकडच्या साईडला एक लाईन, मध्ये कुठं तर थोडाफार टेक्स्ट, मग खाली हॉबी लिही, कुठंतरी त्यांचा पत्ता लिही, डिक्लेरेशन लिही, ह्या सगळ्या गोष्टी करत बस. किंवा एखादा टायटलला वेगळा फॉन्ट, परत नावाला वेगळा फॉन्ट, परत इयरला वेगळा फॉन्ट, वेगळा कलर, ह्या गोष्टी जेवढं पॉसिबल असेल तेवढं अवॉइड करायचं. तुम्हाला की आता हे सगळं तर सांगितलं, ह्याच्यावरती सोल्युशन काय? तर सोल्युशन असं आहे की जेव्हा रिझ्युमे बनवणार असाल तेव्हा मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये जावा, त्यामध्ये तुम्हाला फ्री टेम्पलेट मिळतात रिझ्युमे. त्यातलं कोणतं पण एखादं सिम्पल टेम्पलेट तुम्ही सिलेक्ट करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा डेटा ॲड करा. मग त्यामध्ये तुम्हाला सगळं फॉर्मॅटिंग दिले असतं की बाबा बुलेट पॉईंट, टायटलसाठी कोणतं फॉर्मॅट, कलर वगैरे सगळं दिलं असतं, ते तुम्ही यूज करा. दुसरी गोष्ट, जेव्हा पण तुम्ही लिहून झालाय त्यानंतर एकदा ते पूर्ण वाचून घ्या. वाचल्यानंतर तुम्हाला त्यातल्या सगळ्या चुका दिसतील, कुठं फुल स्टॉप विसरलाय का, कुठं कॉमा टाकलाय का, कुठं काय झालंय का, कुठं स्पेलिंग चुकलं का, ह्या सगळ्या गोष्टी तसं पण वर्डमध्ये तुम्हाला येतात. स्पेलिंग चुकल्यानंतर खाली रेड लाईन येते, तुम्हाला कळतं की इथलं स्पेलिंग चुक. त्या सगळ्या गोष्टी चेक करा. हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो रेझ्युमे तुमचा घ्या आणि चॅट जीपीटीमध्ये अपलोड करा. आणि चॅट जीपीटीमध्ये अपलोड केल्यानंतर तिथे सांगा की this resume is for ABC position, please check if it is correct and provide suggestion and give me doc file once it is done. असं काहीतरी टाक की बाबा हा रिझ्युमे ह्या ह्या जॉबसाठी आहे, चेक कर आणि मला सांग की बाबा ह्यामध्ये काही करेक्शन पाहिजेत आणि त्यानंतर मला डॉक फाईल क्रिएट करून दे. आता हे सगळं सांगितल्यानंतर ते रिझ्युमे तुमचा चेक होईल, स्पेलिंग मिस्टेक सगळ्या करेक्ट होतील आणि तुम्हाला एक नवीन फ्रेश डॉक्युमेंट माघारी मिळेल, ज्यामध्ये सगळं ॲज it is corrected केलेलं मिळेल. तर प्लीज ही गोष्ट करा जेव्हा पण तुम्ही अप्लाय करणार असाल जॉबसाठी. तर हे केल्यानंतर तुमचं अनप्रोफेशनल रायटिंग प्रॉपर होईल. आणि जेव्हा पण तुम्ही ईमेल करणार असाल त्यासाठी सुद्धा तुम्ही चॅट जीपीटीला जाऊन सांगा की मी ह्या जॉबसाठी अप्लाय करतोय, अमुक अमुक माणसाला मी ईमेल करणार आहे, तर प्लीज मला एक फॉर्मॅट दे. मग तो तुम्ही फॉर्मॅट ईमेलसाठी यूज करा. किंवा मेसेज करताना पण एखाद्या लिंक्डइनवरती प्रोफेशनली लिहायला शिका की बाबा मी डिअर सर किंवा हॅलो सर किंवा hello AB, hello Ganesh, please I came across this opportunity in your company, could you please refer me for this opportunity. असं लिहिल्यानंतर लोकांना बरं वाटतं. तर हे करायला शिका. कारण की मी माझा पहिला जॉब जेव्हा मिळवला होता तेव्हा मी माझ्या कंपनीमधल्या एका मॅनेजरला अप्रोच केलं होतं की अशा असं तुमच्या कंपनीमध्ये वॅकन्सी आहे, तर प्लीज मला इथं रेफर कराल का? तर त्यांनी मला रेफर केलं होतं आणि फॉर्च्युनेटली मी तिथं सिलेक्ट पण झालो. बरेचसे राऊंड झाले पण मी तिथं सिलेक्ट झालो. तर आपलं प्रोफेशनल बिहेवियर असणं खूप जास्त महत्त्वाचं. तर तुम्हाला मी स्टोरी सांगतो. मी जेव्हा पहिल्या जॉबसाठी सिलेक्ट झालो होतो त्यावेळेस 300 लोक आले होते, वॉक इन इंटरव्ह्यू होता. 300 लोकांमधल्या जवळजवळ 20 लोकांचं फक्त सिलेक्शन झालं होतं इंटरव्ह्यूसाठी, फर्स्ट राऊंडच्या इंटरव्ह्यूसाठी. तर 20 लोकांमधले शेवटी फक्त 5 जण सिलेक्ट झाले होते, त्यातला मी एक होतो. तर जेव्हा आपण एखाद्याशी चांगलं प्रोफेशनल बोललेलं असतं तेव्हा ते एक इम्प्रेशन क्रिएट होतं, कारण की आता जे 300 लोक आले त्यातले 20मध्ये मी होतो. आता 20मधनं पण त्यांना जेव्हा शॉर्टलिस्ट करायचं होतं, त्यांना माहिती होतं की ह्या कार्यकर्ता जरा चांगला बोलतो इंग्लिशमध्ये, ह्याला जरा प्रोफेशनल एटिकेट, तर ते पण एखादा प्लस पॉईंट असू शकतो. ऑब्व्हियसली म्हणजे स्किल्स आणि हे सगळं तर असतंच, पण तो एक प्लस पॉईंट तुमचा कन्सिडर होतो, कारण की तुमच्याबद्दल थोडंसं तरी त्या मॅनेजरला जास्त माहीत असतं की बाबा हे बाकीचे 19 जण तर आहेत, पण ह्याबद्दल मला थोडंसं माहिती की हा बोलण्यामध्ये चांगला आहे, ह्यात प्रोफेशनल एटिकेट्स आहेत वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. तर जेव्हा पण तुम्ही कोणाशी कम्युनिकेशन करणार असाल तर प्रोफेशनल कम्युनिकेशन नक्की करा. आता तिसरी गोष्ट जी रिझ्युमे क्रिएट करताना बरेचसे लोक करतात ते म्हणजे not using keyword and not using ATS friendly resume. आता याचा अर्थ काय होतो तुम्हाला सांगतो. जसं मी पहिलं सांगितलं तुम्हाला की जेव्हा पण तुम्ही एखाद्या जॉबला अप्लाय करणार असाल तर ते जॉब डिस्क्रिप्शन तुम्ही दोनदा तीनदा वाचून घ्या. ते वाचल्यानंतर ते जॉब डिस्क्रिप्शन तुम्हाला जर का समजत नाही की यामध्ये कोणते कोणते कीवर्ड्स आहेत, ॲज it is ते जॉब डिस्क्रिप्शन तुम्ही कॉपी पेस्ट करून चॅट जीपीटीवरती टाका आणि सांगा की यातले कीवर्ड तुम्ही काढून दे म्हणून. जेव्हा तुम्हाला ते कीवर्ड मिळतात त्यानुसार तुम्ही तुमचा रेझ्युमे बनवा. मग त्या रेझ्युमेमध्ये तुमचे जे पण रिलेव्हंट कीवर्ड्स असतील ते तुमच्या रेझ्युमेमध्ये टाका आणि त्यानंतर तुम्ही तो रेझ्युमे फायनलाइज करून चॅट जीपीटीवरती परत अपलोड करा आणि सांगा की ह्याला ATS friendly बनव. तुम्हाला एक केस सांगतो कशी असते. तर आधीच्या काळी कसं असायचं, जेव्हा पण तुम्ही जॉबसाठी अप्लाय करता, एक माणूस असायचा किंवा एखादा HR टीममधला कोणतरी माणूस असायचा जो रिझ्युमे चेक करायचा की बाबा बरोबर आहे का सगळं, म्हणजे ज्यासाठी तुम्ही अप्लाय केले ते स्किल्स आहेत का. पण आता एवढा वेळ कोणाकडे नसतो, कारण की प्रत्येक जॉबसाठी हजारो ॲप्लिकेशन येतात आणि कोणाला टाईम नाही की जाऊन तुमचा रिझ्युमे चेक करायला. तर त्यासाठी सॉफ्टवेअर असतात ज्याला म्हणतात की ATS, म्हणजे ॲप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टम. मग त्या ह्याच्यामध्ये होतं काय, जेव्हा पण तुम्ही जॉबसाठी अप्लाय करता त्याचं जॉब डिस्क्रिप्शन आणि तुमचा रेझ्युमे ह्यामध्ये किती कीवर्ड मॅच होतात ते चेक केलं जातं आणि त्यावरून ठरतं की तुम्ही ह्या जॉबसाठी शॉर्टलिस्ट होणार की नाही. जर का तुम्ही जॉबसाठी अप्लाय करताय आणि तुमच्या जॉब डिस्क्रिप्शनमधले आणि तुमच्या रेझ्युमेमधले कीवर्ड्स मॅचच होत नाही तर तुमच्या जॉबसाठी ते सिलेक्शन होत नाही. तर ह्याच्यासाठी तुम्ही जेव्हा पण रेझ्युमे बनवता त्यावेळेस ते ATS friendly असणं खूप जास्त गरजेचं असतं. आता ATS friendly असणं म्हणजे काय की कीवर्ड्स तुम्ही टाकले पण त्याचं एक टाईपचं रायटिंग पण बरोबर असायला पाहिजे की तो कीवर्ड आधी आला पाहिजे किंवा रँडम कीवर्ड्स तुम्ही जरासे एलिमिनेट केले पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप जास्त गरजेचं असतं. म्हणजे आता जेव्हा तुम्ही चॅट जीपीटीला विचारलं की जॉब डिस्क्रिप्शनमधून तो कीवर्ड काढून दे, ते कीवर्ड काढले, तुम्ही तुमच्या रेझ्युमेमध्ये टाकले, तो रेझ्युमे बनवल्यानंतर तुम्ही तो रिझ्युमे परत एकदा चॅट जीपीटीवरती टाका आणि सांगा की ह्याला ATS friendly बनव. आता ATS friendly त्यांना बनवून दिला की तुम्ही एकदा बऱ्याचशा वेबसाईट आहेत ज्याच्यावर तुम्ही ATS friendly resume check करू शकता, म्हणजे ATS friendly आहे की नाही. तर तिथं तुम्ही तुमचा रिझ्युमे अपलोड करा, तिथं तुम्हाला ATSचा स्कोअर मिळेल की बाबा तुमच्या ह्या जॉबसाठी जर का तुम्ही अप्लाय करताय तर तिथले स्किल आणि इथले स्किल तुमचे किती पर्सेंट मॅच होत आहेत. जर का जेवढे जास्तीत जास्त पर्सेंटेज मॅच होईल ना तेवढे जास्त तुमचे चान्सेस पण जास्त असतात तुमच्या त्या जॉबसाठी सिलेक्शन होण्याचे. तर हे गोष्ट तुम्ही नक्की करा. मी समराईज करतो नक्की काय करायचं. पहिल्यांदा जॉब डिस्क्रिप्शन दोनदा तीनदा वाचा. जर का तुम्हाला त्यातले कीवर्ड कळलं तर चांगली गोष्ट, नाही कळले तर चॅट जीपीटीला विचारा. कळलं? पहिली स्टेप झाली. दुसरी स्टेप, ते कीवर्ड तुमच्या रेझ्युमेमध्ये ॲड करा. रेझ्युमेमध्ये ॲड केल्यानंतर तो रेझ्युमे तुम्ही चॅट जीपीटीवरती परत अपलोड करा. ही तिसरी स्टेप आहे. आणि सांगा की ह्याला ATS friendly बनव. ATS friendly बनवल्यानंतर तो रेझ्युमे तुम्ही घ्या, आणि जी ATSच्या वेबसाईट्सवरती टाका. बऱ्याचशा वेबसाईट आहेत, त्यावरती हा अपलोड करा आणि तुमचा स्कोअर किती येतोय तो चेक करा. जेवढा जास्त स्कोअर येतोय तेवढे जास्त चान्सेस तुमचे सिलेक्शनचे असतात. आता तुम्ही हे म्हणाल की एवढे सगळ्या स्टेप प्रत्येक जॉबसाठी अप्लाय करायला पॉसिबल नाही, पण तोच तर पॉईंट आहे. कारण की तुम्ही दिवसातून 10 जॉबसाठी अप्लाय करता, 15 जॉबसाठी अप्लाय करता, पण सिलेक्शन कुठंच होत. पण जेव्हा तुम्ही एका जॉबसाठी अप्लाय कराल किंवा दिवसातून तुम्ही दोन जॉबसाठी अप्लाय कराल, पण ते एवढा स्ट्रॉंग तुमचा रेझ्युमे असेल की तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस एकदम जास्त होतात. त्यामुळं थोडा टाईम स्पेंड करा, प्रत्येक जॉबसाठी नवीन नवीन रिझ्युमे बनवा आणि त्यानंतर अप्लाय करा. अदरवाईज तुम्ही एकच जेनरिक रिझ्युमे बनवणार, तेच सगळ्या जॉबसाठी अप्लाय करणार, त्याचा काही फायदा नाही होत. तर आता तुम्हाला कळालं असेल की तुम्ही काय काय चुका करता. पहिली गोष्ट होती जेनेरिक रिझ्युमे यूज नाही करायचा. दुसरी गोष्ट होती की प्रोफेशनल रायटिंगच करायचं आणि तिसरी गोष्ट होती की कीवर्ड्स आणि ATS friendly resume बनवायचं. ह्यासोबत अजून तुम्ही काय काय करू शकता? तुम्ही सर्टिफिकेशन करू शकता त्या जॉबच्या रिलेटेडचे, ते सर्टिफिकेशन पण तुम्ही रिझ्युममध्ये ॲड करायचे. दुसरी गोष्ट म्हणजे नेटवर्किंग करायचं. लिंकडिनवरती बऱ्याचशा लोकांशी कॉन्टॅक्ट करायचे, जे पण तुमच्या फील्डमधले असतील. त्यांना सांगायचं की मी ह्या जॉबसाठी रोल सर्च करतोय, तर मला प्लीज रेफर करा तुमच्या कंपनीमध्ये काय असेल तर. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ज्या फील्डमध्ये जायचे त्याबद्दलचे स्किल शिकायला चालू करा. आणि सगळ्यात महत्त्वाचे ॲडवाईस मी तुम्हाला देतो की ह्या गोष्टीमध्ये खूप टाईम लागणार आहे. असं नाही होणार की तुम्ही दोन चार कंपन्यांना अप्लाय केले, हे सगळं करून पण आणि तुमचं सिलेक्शन होऊनच जाईल. ही खूप लेंदी प्रोसेस असते. मला माहिती की ह्यामध्ये आपल्याला वाटतं की कधी एकदा होऊन जाईल आणि मी जॉबला लागेल, पण सध्याच्या जॉब मार्केटमध्ये प्रत्येक रोलसाठी खूप जास्त अप्लिकेशन येतात. तर जेवढा तुम्ही स्ट्रॉंग रेझ्युम बनवाल तेवढे जास्त महत्त्वाचं असतं आणि तेवढेच जास्त तुमचे चान्सेस पण होतात सिलेक्शन होत. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून कळाला असेल की आपण रेझ्युमेमध्ये कोणत्या कोणत्या चुका करतो. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का काही डाऊट असेल रेझ्युमेबद्दल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. Thank you for watching. Stay curious. Bye bye.